नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं. चला तर आजच्या भागाला आपण सुरू करूया. तो खेळायला जातो हे आपण इंग्लिशमध्ये कसं म्हणणार मित्रांनो? He goes to play. बघा मित्रांनो, he goes to play. तो खेळायला नाही जात. He does not go to play. तो खेळायला जातो का? बघा मित्रांनो, तो खेळायला जातो, तो खेळायला जातो, या ठिकाणी हे कॉमन आहे, फक्त इथं प्रश्न विचारला आहे. ठीक आहे, याचं उत्तर आपल्याला येस किंवा नो मध्येच द्यावं लागेल, म्हणून सुरुवातीला आपल्याला डज घ्यावा लागेल मित्रांनो. Does he go to play आणि प्रश्नचिन्ह. बघा या ठिकाणी तो खेळायला जातो, he goes to play. He हा वाक्यातला कर्ता आहे, गोज हे वर्ब आहे, गो हे वर्ब आहे, त्याला ES प्रत्यय लागलेला आहे. आपल्याला माहिती आहे मित्रांनो, जर वाक्यामध्ये ही आला असता, he goes, she goes, त्यानंतर एखाद्याचं नाव आलं असतं, समजा दिनेश गोज, त्याच्या पुढे पण गोज येणार मित्रांनो. त्याच्यानंतर इट असेल, इटच्या पुढे पण गोज येणार मित्रांनो. या सर्वांच्या ठिकाणी ES प्रत्यय लागणार. वर्बला एस किंवा ES असा प्रत्यय यांच्या पुढे लागतो मित्रांनो. एखाद्याचं नाव असेल त्याच्या पुढे ही आणि शीसाठी सुद्धा लागतो. बाकी I go, we go, you go, they go यांच्या पुढे एस किंवा ES प्रत्यय लागत नाही, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण जो प्रश्न बनवलेला आहे, तो जो प्रश्न बनवला आहे, जर समजा या ठिकाणी मी खेळायला जातो असं असेल, I go to play, तर त्या ठिकाणी डू लागला असता, do I go to play, तर डू किंवा डज दोघांपैकी एक येतो मित्रांनो. चला तर पुढचं वाक्य, तो खेळायला जात आहे, याचं कसं होईल मित्रांनो? He is going to play. तो खेळायला नाही जात आहे. He is not going to play. तो खेळायला जात आहे का? आता इथं आपल्याला डू किंवा डज घ्यायची गरज नाही मित्रांनो, इथं ऑलरेडी is आहे म्हणून आपण इज घेणार.
Is he going to play? Is he going to play? आणि प्रश्नचिन्ह. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, हा जो काळ आहे याच्यामध्ये ॲम is आरचा वापर होत असतो. या ठिकाणी इज आलेला आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, he is, she is, Dinesh is, it is या ठिकाणी वापर होईल मित्रांनो. आणि इजच्या पुढे येतं व्हर्ब ING. व्हर्बला ING हा प्रत्यय येत असतो. या ठिकाणी व्हर्ब फक्त एकटा आलेला आहे, INGला घेऊन आलेला नाही आहे. तर हा चालू काळ आहे म्हणून ING आलेला आहे. जात आहे म्हणून जाण्याची क्रिया सुरू आहे. नाही जात आहे, या ठिकाणी नाही जाण्याची क्रिया सुरू आहे, नाही का? जात आहे का प्रश्नामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी चालू काळ वापरलेला आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण बघितलं की एक वाक्य आहे, त्याचा प्रश्न आणि त्याचं नकारार्थी. त्याच्यानंतर अजून पुढचं वाक्य बघूया. या ठिकाणी तो खेळायला गेला आहे. आता या ठिकाणी काळ पूर्ण झालेला आहे म्हणून आपण हॅव किंवा हॅज घ्यायचं असतं मित्रांनो. आता या ठिकाणी तो आहे म्हणून आपण घेणार he. He has gone to play. तो खेळायला गेला आहे. He has gone to play. तो खेळायला गेला आहे का? आता या ठिकाणी हॅजलाच पुढे करायचं मित्रांनो आणि हीला मागे करायचं आहे. Has he gone to play? Same, has he gone to play? बघा मित्रांनो, फक्त मी पुढच्या दोन शब्दांची जर आदला बदल केली तर तो झाला प्रश्न. तो खेळायला गेला आहे का? Has he gone to play? फक्त आपल्याला वाक्य जे आहे, स्टेटमेंट, त्याचा प्रश्न कसा तयार करायचा, या दोघांची आदलाबदल करायची. तो खेळायला नाही गेला आहे, पुन्हा he has not, हॅजच्या मध्ये नॉट टाकायचं, बाकी तसंच. He has not gone to play. बघा मित्रांनो, या ठिकाणी गोचं गॉन झालेलं आहे. मगाशी गोचं गोईंग झालं होतं इथं या ठिकाणी, आता पण गॉन झालेलं आहे. तर का असं झालं आहे? कारण क्रिया या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. मगाशी क्रिया अपूर्ण होती म्हणजे चालू होती. आता या ठिकाणी क्रिया जर पूर्ण झालेली असेल तर क्रियापदाचं तिसरं रूप आपण घेतलेलं आहे. गो हे पहिलं रूप आहे, त्यानंतर वेंट हे दुसरं रूप आहे आणि गॉन हे तिसरं रूप आहे, म्हणून हे गॉन आहे मित्रांनो तिसरं रूप. त्यानंतर पुढचं वाक्य बघूया मित्रांनो. तो खेळायला जात असतो. तो खेळायला जात असतो. हा रीतिवाचक काळ आहे मित्रांनो. याचं कसं होईल? He has been going to play. He has been going to play.
तो खेळायला जात असतो का? आता has he been going to play? Has he been going to play? तो खेळायला नाही जात असतो. He has not been going to play. हॅजच्या नंतर नॉट. बघा मित्रांनो, he has not been going to play, या ठिकाणी टू प्ले. तर याच्यामध्ये काय फरक आहे मित्रांनो? तर या ठिकाणी तो खेळायला जात असतो हा जो काळ आहे हा रीतिवाचक काळ आहे मित्रांनो. He has been going to play. तो खेळायला जात असतो का? Has he been going to play? तो खेळायला नाही जात असतो. He has not been going to play. तर या ठिकाणी मित्रांनो, काही कालावधीपासून क्रिया घडत आलेली असेल किंवा क्रिया घडत आलेली नसेल निगेटिव्हमध्ये, तर त्या ठिकाणी आपल्याला हा रीतिवाचक काळ वापरायचा असतो मित्रांनो. तर या ठिकाणी मित्रांनो, जो आपण साधा वर्तमान काळ बघितला सुरुवातीला, बघा मित्रांनो, या ठिकाणी हा जो साधा वर्तमान काळ आहे, तो खेळायला जातो आणि तो खेळायला नाही जात आणि तो खेळायला जातो का, तर याचं जे काही फॉर्म्युला आहे मित्रांनो या ठिकाणी, तो आपण अशा पद्धतीने या ठिकाणी बघूया. जर तो खेळायला जातो हे जे वाक्य होतं त्याच्यामध्ये subject plus V1 plus object. त्याच्यानंतर त्याचा आपण प्रश्न विचारला होता, तो खेळायला जातो का, तर डू किंवा डज सुरुवातीला घ्यायचा, त्याच्यानंतर subject plus V1 plus object. त्याच्यानंतर नकारार्थी वाक्य जे बनवलं आपण, तो खेळायला नाही जात, तर त्या ठिकाणी सब्जेक्ट प्लस do किंवा डज घेतो आपण, plus not plus V1 plus object. तर अशा पद्धतीने आपण आज बघितलं की एक वाक्य असेल, हे जे सगळे काळ आहे, हे जे सगळे वाक्य आहेत मित्रांनो, हे सगळे वाक्य जे आहेत हे साध्या वर्तमान काळातले वाक्य आहेत. कुठले वाक्य आहेत मित्रांनो? हे आपण ज्यांचे सूत्र आता बघितले हे साध्या वर्तमान काळातले आहेत. त्याच्यानंतर हे चालू वर्तमान काळातले आहेत. त्याच्यानंतर हे तो खेळायला गेला आहे, तो खेळायला गेला आहे का, तो खेळायला नाही गेला आहे, हे पूर्ण वर्तमान काळातले वाक्य आहेत. आणि त्यानंतर तो खेळायला जात असतो, तो खेळायला जात असतो का, तो खेळायला जात नाही जात असतो, हे रीतिवाचक वर्तमान काळ आहे. तर अशा पद्धतीने वर्तमान काळाचे हे चार प्रकार पडतात मित्रांनो. एक म्हणजे साधा वर्तमान काळ, एक म्हणजे चालू वर्तमान काळ ज्याला आपण अपूर्ण वर्तमान काळ म्हणतो, त्याच्यानंतर हे वाक्य जे आहेत हे पूर्ण वर्तमान काळ आणि हे वाक्य जे आहेत हे रीतिवाचक वर्तमान काळ आहे मित्रांनो. तर एकंदरीत आपण बघितलं की वर्तमान काळातल्या तीन प्रकारामधले, म्हणजे स्टेटमेंट, निगेटिव्ह आणि क्वेश्चन, हे वर्तमान काळाचे जे चार प्रकार आहेत त्याच्यातले आपण स्टेटमेंट बघितलं, निगेटिव्ह बघितलं आणि प्रश्न पण बघितलं मित्रांनो. तर आपण अशाच पद्धतीने जेव्हा आपण इंग्लिश स्पीकिंगची प्रॅक्टिस करतो, त्यावेळेला ती प्रॅक्टिस एकाच वाक्याला घेऊन ती वेगवेगळ्या प्रकारामध्ये करायची असते मित्रांनो. पुन्हा एकदा आपण सगळे वाक्य वाचून घेऊया. तो खेळायला जातो. He goes to play. तो खेळायला नाही जात. He does not go to play. तो खेळायला जातो का? Does he go to play? तो खेळायला जात आहे. He is going to play. तो खेळायला नाही जात आहे. He is not going to play. तो खेळायला जात आहे का? Is he going to play? तो खेळायला गेला आहे. He has gone to play. तो खेळायला गेला आहे का? Has he gone to play? तो खेळायला नाही गेला आहे. He has not gone to play. त्यानंतर आहे मित्रांनो, तो खेळायला जात असतो. He has been going to play. तो खेळायला जात असतो का? Has he been going to play? तो खेळायला नाही जात असतो. He has not been going to play. तर अशा पद्धतीने आज आपण वर्तमान काळातले जे काही वाक्य आहेत ते सोप्या पद्धतीने आपण समजून घेतलेले आहेत मित्रांनो. धन्यवाद.